यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
माझं नाव खाटीक निशांत रघुनाथ, राहणार पात्रवाला, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. माझ्याकडे एकूण आता 17 गाई आहे, 4 म्हशी आणि 6 कारवडी आहेत. तर आमचं डेलीचं 210 लिटर दूध जातं. आमचं दूध कन्या या डेअरीला जातं सध्याला. आणि आम्ही गायांना जो खुराक वापरतो तो पण कन्याचा वापरतो. vetrinaचा आमचा संपर्क असा की आमच्या गावात पप्पा जोडीदार आहेत का, ते पहिलं vetrinaचं हे मिनरल मिक्सचर वापरत होते. तर आम्ही मिनरल मिक्सचर वापरत नव्हतो. तर आमच्याकडे पहिला प्रॉब्लेम काय यायचा, गाय विटवर येत नव्हती, गाय प्रेग्नेंट राहत नव्हती आणि गाईचं म्हणजे जो पिरियड आहे का ते येत नव्हतं ना. त्यामुळे मग आम्हाला त्यांनी सांगितलं की तुम्ही गायांना मिनरल मिक्सचर सुरू करावा, मग गाय हिटवर येईन, प्रेग्नेंट राहीन. आम्ही मिनरल मिक्सचर सुरू केलं. तुमचं मिनरल मिक्सचर सुरू केल्यानंतर आम्हाला एका महिन्यातच रिझल्ट आला. आमच्या जवळपास 5 गाई आणि 3 म्हशी तुमच्या त्या प्रोडक्ट दिल्यानंतर लगेच 2 महिन्यातच गाभ गेल्या. आता पण तुमचा तो मिनरल मिक्सचर चालू आहे. ज्यावेळेस आम्ही लॅक्टेशन वापरत नव्हतो तुमचं, त्यावेळेस गाईचे एसने फॅट कमी लागायचा, गाय व्हीटवर येत नव्हती. ज्यानंतर आम्ही ते वापरायला सुरुवात केली त्यानंतर गाईचे एसने फॅट लागतो पण आता म्हणजे आत्ता पण वापरतो ना, तर गाय व्हीटवर पण येते. तर मग आता गाईला राहण्यासुद्धा काही प्रॉब्लेम येत नाही. का मग गायांचं जे आम्ही तुमचं लॅक्टेशन वापरल्यापासून आहे का गायांचा भाकड का कमी झाला, त्यांची दूध देण्याची प्रतिकारशक्ती का ती वाढली आणि त्यांचं जे जणल्यानंतर जे दूध देतात का तेच दूध त्यांचं जवळपास 3 महिन्यापर्यंत टिकून राहतं. आम्ही आता सध्याला शेवट 8व्या महिन्यात 8-9 लिटर बळच गाय आठवते आमची, नाही तर कधी काही आठवत नाही असं आहे. मी तर म्हणतो त्यांनी प्रत्येकाने वापरायला पाहिजे प्रोडक्ट vetrinaचं, कारण की मिनरल मिक्सचरचा वापर असा आहे की आपल्याकडं गोठ्यात, कारण की पूर्ण शेतकरी ग्रामीणच आहे ना, तर मग आपण काय करतो, 4-2 गाय पाळतो. तर आपण गाय पाळतो कशा पाळतो, दुधासाठी, म्हणजे पैसे द्या प्रॉफिट व्हावा यासाठीच पाळतो ना. तर मग आपलं कसं, आपण जे पारंपरिक पद्धतीने करतो त्यात आपला प्रॉफिट थोडं कमी राहतं. आपण जरी तुमचे मिनरल मिक्सचर वगैरे वापरलं तर आपलं प्रॉफिट पण जास्त होतं, गाय राहण्यात प्रॉब्लेम येत नाही, काहीच होत नाही, कारण गाईचं दूध पण वाढतं, त्यामुळे आपलं प्रॉफिट पण वाढतं. आणि गाय लवकर प्रेग्नेंट राहिली मग आपलं पुढचं लॅक्टेशन पण लवकरच येतं, भाकड का कमी झाल्यामुळं. ज्या vetrinaचे प्रतिनिधी माझ्या गोठ्यावर येतात का, ते मला पूर्ण त्यांचे प्रोडक्ट आहे का, त्याचा यूज कसा असतो, ते दिल्यानंतर काय फायदा होतो, कसं द्यायला पाहिजे, ते टोटल मला समजावून सांगतात. आणि जे आता हे मिनरल मिक्सचर आहे का ते पण आम्हाला त्यांनीच उपलब्ध करून दिलं होतं आणि ते देतात पण. त्यामुळे मी म्हणतो प्रत्येकाने वापरायलाच पाहिजे. मला रिझल्ट आला आहे म्हणून मी वापरतो, सांगतो तुम्हाला, तुम्ही पण वापरून बघा, तुम्हाला पण रिझल्ट येईन याचा.
गाई आणि म्हशींच्या उत्पादन काळात त्यांना लागणाऱ्या आहारपूरक घटकांची गरज समजून घ्या आणि ती पूर्ण करा. गाय किंवा म्हैस विण्यापूर्वी तिला वेट्रीमिक्स क्लोजअप द्या आणि विल्यानंतर वेट्रीमिक्स लॅक्टेशन देऊन भरपूर दुधाचं उत्पादन घ्या. वेट्रीमिक्स क्लोजअप आणि Vetrimix lactation products by vetrina.